हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी वल्ला मटार वर्षभर कसा टिकून ठेवायचा फ्रीजरमध्ये ते दाखवणार आहे. चला तर मग बघू. इथे मी एक किलो वल्ला मटर घेतलेला आहे, सोलून घेतला आहे. सोलून घेताना आपण कवळा मटर साईडला काढून घेतलेला आहे, पण याच्यामध्ये एक अर्धा जर गेलेला असेल तर आपण तो साईडला काढून घेणार आहोत. आता लवकरच वल्ल्या वाटाण्याचं सीझन संपणार आहे, तर तुम्ही असं फ्रीजरमध्ये ठेवून आपण वर्षभर हे वापरू शकता. आपल्याला बिर्याणीला, मसाला भात, मटर पनीर हे असे पदार्थ बन बनवायचे असेल तर त्याला कामं येतात. मार्केटमध्ये शेंगा घेताना थोड्याशा निब्बर शेंगा घ्यायच्या आहे की तो आपल्याला वर्षभर टिकून ठेवायचा आहे वाटाणा. आणि हो मैत्रिणींनो, चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. हा कवळा मटर आहे तो तुम्ही कशालाही यूज करू शकता. आता आपण गॅसवरती एका पातेल्यात पाणी ठेवू. आपण याच्यामध्ये दीड चमचा मीठ घालून घेणार आहोत आणि एक उकळी येऊ देणार आहोत. त्याच्यामध्ये आपले जे वाटाणे सोलून घेतलेले आहे आपण तेही याच्यात घालून घेणार आहोत. एक उकळी येईपर्यंत आपल्याला बॉईल होऊन द्यायचं. बॉईल झाले की ते ऑटोमॅटिक वरती यायला लागतात. एक उकळी आली की आपण याला एका चाळणीमध्ये गाळून घेणार आहोत. मटर आपले व्यवस्थित बॉईल झालेले आहेत. आपण आता एका पातेल्यात थंड पाणी घेणार आहोत. त्या पाण्यामध्ये हे आपल्याला मटर टाकून घ्यायचे आहेत. गॅस बंद करून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता थंड पाणी घेतलेलं आहे मी माठातलं. त्यात हे लगेच आपल्याला मटर घालून घ्यायचे आहेत आणि पाच मिनटं आपल्याला थंड पाण्यात ठेवायचे आहेत. पाच मिनटाच्या नंतर ते आपल्याला एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचे आहेत. तर हे आपण एका चाळणीमध्ये पाच मिनटाच्या नंतर चाळणीमध्ये काढून घेऊ. मटरचा कलर बिलकुल बी चेंज झालेला नाही आहे. तुम्ही बघू शकता किती छान असे हिरवेगार मटर आहेत आपले. आता आपण हे चाळणीमध्ये नितळायला ठेवून घेऊ. आपण आता अर्धा तास कॉटनच्या कपड्यावरती याला पसरून घेणार आहोत, एकदम कोरडे होईपर्यंत. तर आपण इथे कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तर अर्धा तास आपल्याला हे असेच कोरडे होऊन द्यायचे आहे. नंतर आपण याला एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत अर्धा तासाच्या नंतर. अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता आपले मटर तयार आहेत. मार्केटमध्ये आपल्याला अशा सीलबंद कॅरीबॅग भेटतात. तर असे पाऊच आणायचे कॅरीबॅगचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे मटर भरून घ्यायचे आहेत. अगोदर आपण याला अर्धच भरून घेणार आहोत.
आपल्याला याच्यातली पूर्ण हवा बाहेर काढायची आहे आणि नंतरच हे सील पॅक करायचं आहे.
तुम्ही अशा कॅरी बॅग वापरू शकता किंवा तुमच्याकडं कंटेनर असेल पॅकिंगचे काही तर त्याच्यात तुम्ही भरू शकता. असं तुम्ही पॅक अर्ध सील बंद करायचं आणि नंतर अर्ध बंद करायचं. पूर्ण हवा आपल्याला अशी दाबून बाहेर काढायची, नंतर असं सील बंद करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. माझ्याकडे एक अशी प्लास्टिकची भरणी आहे, तर राहिलेले मटर आपण त्या भरणीत असे भरून घेणार आहोत आणि पॅक असं करून आपण हे फ्रीझरमध्ये ठेवू शकता, कारण की हे आपल्याला वर्षभर टिकू शकतात हे मटर. तुम्ही जरा व्यवस्थित असे सील बंद करून जर फ्रीझरमध्ये ठेवले तर. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.